दरवाजा बंद करा आणि शांत बसा, गोष्ट सुरू होते आहे. रात्रीचा 1 वाजला होता. गावाच्या टोकाला असलेल्या जुन्या स्मशानाकडे जाणारी पायवाट चंद्रप्रकाशात पांढरी शुभ्र दिसत होती. कोणीही तिकडे सहजासहजी जायचं धाडस करत नसे. गावाचं नाव होतं कोरगाव. लहानसं गाव, शेती, पाणथळ जागा आणि भोवती दाट झाडं. पण या गावावर एक सावली नेहमीपासून होती, ती म्हणजे स्मशानाची सावली. गावकरी म्हणायचे, अगं रात्री खिडकी उघडू नकोस, स्मशानाकडून धूर येतो. शेळ्यांना, गाई बैलांना रात्री बाहेर सोडू नका, नाहीतर त्यांच्या काही पत्ता लागणार नाही. लहान मुलं रडली तर आई त्यांना घाबरवायची, शेकोटी घेऊन येईल तिकडचं भूत. हे स्मशान फार जुनं होतं. म्हणायचे 1500 वर्षापूर्वी इथे एक मोठं युद्ध झालं होतं. शेकडो लोक मारले गेले होते. त्या युद्धात गावाने विश्वासघात केला होता आणि म्हणून गावावर शाप आलाय असं मानलं जायचं. गावातल्या प्रत्येक पिढीने तिथल्या शेकोट्या पाहिल्या होत्या. एक नाही, दोन नाही, 7 शेकोट्या. प्रत्येक शेकोटीभोवती एक सावलीसारखी आकृती बसलेली असायची. पण कोणीही जवळ गेलं नाही, कारण गेलं तर तो परत यायचा नाही. एका पावसाळ्या रात्री गडगडाट होत असताना भुई थरथरत होती. गावातलं 5 वर्षाचं मूल अचानक गायब झालं होतं. लोकांनी सर्वत्र शोधलं, कुठेच सापडलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी स्मशानात मुलाचा लाल चेंडू सापडला आणि त्या चेंडूभोवती जळलेली राख. लोकांनी शपथ घेतली, शेकोट्यांनी त्याला घेतलं. त्या दिवसापासून कोरगावात स्मशानाचा उल्लेखही कोणी सहज करत नाही. पण तरीही प्रत्येक अमावास्येला गावाच्या टोकावरून पाहिलं तर काळोखात लालसर ज्वाला पेटलेल्या दिसायच्या. गावात नवे लोक फारसे यायचे नाहीत. पण त्या वर्षी गावात एक वेगळं वळण आलं. दिवाळीच्या आसपास एका शेतकऱ्याचा नातेवाईकाचा मृत्यू झाला. अंत्यसंस्कारांसाठी गावाबाहेरच्या स्मशानात सगळे गेले. दिवस होता म्हणून कोणालाही फारशी भीती वाटली नाही. पण दुपारचा वेळ गेला, थोडा उशीर झाला आणि जशी संध्याकाळ चढली गावकरी घाईघाईने परतले. फक्त एक माणूस थांबला, नागोजी पाटील. गावातला दबंग, हट्टी आणि स्वतःला फार धाडसी समजणारा. तो म्हणाला, अहो आपण इतकं आयुष्य या भीतीखाली जगलो. आज मी ठरवलंय, या शेकोट्यांचं रहस्य बघायचंच. काही भूत आत्मा नाही, सगळं लोकांचा थापाडा आहे. लोकांनी खूप समजवलं, पण नागोजी ऐकायला तयार नव्हता. रात्र अंधारलेली, वारा थंड व्हायला लागला. गावकरी आपल्याला घरात गेले.
पण नागोजी हातात काठी घेऊन स्मशानाच्या दिशेने चालत सुटला. पहिल्यांदा त्याला वाटलं, खरंच काही नाही, फालतू गोष्टी आहेत. पण जसं जसं तो गेला तसं तसं वातावरण बदलायला लागलं. वाऱ्याचं झाड हादरू लागलं, पान आपटायचा आवाज आणि त्याच वेळी अचानक हवेत धुराचा वास भरला. नागोजी मात्र थांबला. समोर 7 लालसर ज्वाला उभ्या होत्या. त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. स्मशान अगदी मध्यभागी 7 शेकोट्या पेटल्या होत्या. त्यांच्या भोवती काही काळ्या आकृत्या बसलेला, पांढरे सुरे, कपडे, पण चेहरे दिसत नव्हते. नागोजी जवळ सरकला. जसा तो शेकोटीकडे पाहत होता, एक सावली हळूहळू उठली. ती उभी राहिली आणि थेट नागोजीकडे वळली. डोळे काळे, पण आत लालसर चमक. ओठ नव्हते. चेहरा जणू काळोखासारखा जळका. तो सावलीदार आत्मा हळूहळू पुढे येऊ लागला. नागोजी घाबरला. काठी जोराने हवेत फिरवली. काठी त्या आकृतीवर आरपार गेली आणि क्षणात संपूर्ण स्मशानात गडगडाट झाला. सगळ्या 7 शेकोट्या एकदम भडकल्या. आकाशात लालसर ठिणग्या उडल्या आणि त्या क्षणी नागोजीला आपल्या कानाची एक कुजबूज ऐकू आली. आता सातवा पूर्ण झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांनी नागोजीला स्मशानाच्या कडेला मृत अवस्थेत सापडलं. त्याचा चेहरा फाटलेला नव्हता, शरीरावर जखमा नव्हता, पण डोळे पूर्ण पांढरं झाले होते. जणू डोळ्यात सगळं रक्त कोणी शोषून घेतलं होतं. नागोजीच्या मृत्यूने गाव हादरलं. गावातलं कोणीही उघडपणे बोलत शकत नव्हतं, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न होता, त्या शेकोट्या खरंच आत्म्या आहेत का? गावचे वयोवृद्ध एकत्र जमले. पाटलांची बैठक भरली, जिथे ज्येष्ठ म्हातारा गणेश शेठ उठून बसला. ही गोष्ट आत्ता आत्ता निर्माण झालेली आहे. हे शाप खूप जुने आहे. स्मशानातल्या त्या 7 शेकोट्या म्हणजे आपल्या गावाच्या 7 पापांचं सावट आहे. गणेश शेठ थरथरत्या आवाजात बोलू लागला. हे कोरगाव कधी काळी श्रीमंत, वैभवशाली होतं, पण धनाच्या लोभाने गावकऱ्यांनी 7 मोठे अपराध केले. पहिलं पाप, विश्वासघात. शेजारच्या राजाशी करार करून युद्ध थांबवायचं ठरलं होतं, पण गावाने पैशाच्या लोभाने शत्रूला मदत केली. त्या युद्धातून शेकडो सैनिक मारले गेले. त्यांचे शव या स्मशानात पुरले गेले. दुसरं पाप, चोरी. मंदिरातील देवांचे दागिने गावकऱ्यांनी स्वतःसाठी घेतले. म्हणतात देवस्थानाने तेव्हाच या गावाला शाप दिला. तिसरं पाप, खून. गावातील निरपराध स्त्रीवर खोटा आरोप करून तिला जिवंत पुरलं गेलं. तिच्या किंकाळ्या आजही रात्री ऐकू येतात असं म्हणतात. चौथा पाप, लोभ. संपत्तीसाठी भावाने भावाचा गळा घोटला. त्या रक्ताच्या थेंबाने स्मशानाची जमीन काळी झाली. पाचवा शाप, अन्याय.
गावातल्या गरिबांवर अन्याय करून त्यांना भूमिहीन केलं. ते उपाशी मरले आणि त्यांच्या आत्म्यांनी शाप दिला. सहावं पाप, परंपरेचा भंग. गावाच्या देवीला दिलेली नवस तोडला गेला. तिचं जेवण न देता गावकऱ्यांनी पशुधन कापून खाल्लं. त्या रात्री गावात रोगराई पसरली. सातवा पाप, रक्त हत्याकांड. सगळ्यात मोठा पाप. गावाच्या वडीलधाऱ्यांनी पैशासाठी परकीय यात्रेकरूंना मारलं आणि त्यांची शवं या स्मशानात जाळली. ते सातही परकीय आत्मे आजही इथेच आहेत. त्यांच्या भोवती पेटलेल्या आहेत या 7 शेकोट्या. गावकरी थिजून गेले. सगळ्यांना जाणवलं, नागोजीला जे झालं ते अपघात नव्हता, तो शापाचा बळी ठरला होता. आता प्रश्न असा होता, पुढचा क्रम कोणाचा? कारण प्रत्येक अमावास्येला स्मशानातल्या शेकोट्या भडकायच्या आणि त्यात एखादा गावकरी हरवायचा. त्या रात्री गावभर सगळे दिवे लावून झोपले, पण तरीही गावाच्या टोकावरून लालसर धुराच्या रेषा आकाशात जाताना दिसत होत्या. नागोजीच्या मृत्यूनंतर गावात भय पसरायला लागलं. पण भीती जास्त काळ दाबून ठेवता येत नाही, कारण त्या रात्री काहीतरी विचित्र घडलं होतं. अमावास्येची रात्र होती. आकाश काळं, चंद्र नव्हता. गावातले सगळे घाबरत कोंडलेले. पण अचानक गावाच्या कडेला राहणाऱ्या एका मुलीला खिडकीतून आवाज ऐकू आला, आम्ही वाट पाहत आहोत, तू इकडे ये. तिला वाटलं कोणीतरी गावातला माणूस खोड्या करतोय. पण आवाज पुन्हा आला, अगदी कानाजवळून. तिने खिडकी बाहेरून पाहिलं आणि क्षणभरासाठी तिला दिसलं की स्मशानाच्या दिशेला लालसर टिंगऱ्या हवेत उडतायत. ती किंचाळली. घरचे धावत आले, पण बाहेर काहीच नव्हतं. दुसऱ्या दिवशी कळलं, गावातल्या बाबाजी, एक मध्यमवयीन भटकता फकीर, रात्रीपासून गायब झाला आहे. गावकरी शोधायला निघाले. सकाळी जेव्हा ते स्मशानात पोचले, तिथे एक शेकोटी अजूनही धुसफुसत होती. त्या राखेत बाबाजीचं कमंडलू आणि माळ सापडली, पण शरीर नव्हतं. राखेतून अजूनही कुजबूज ऐकू येत होती. एक पूर्ण झाला. गावकरी हादरले. प्रत्येक घरात कुजबूज सुरू झाली. शाप खरा आहे, लोक म्हणू लागले. 7 शेकोट्या म्हणजे 7 आत्मे, पण ते 7 बळीही घेणार आणि कदाचित 7वा बळी घेतल्यावर काहीतरी मोठं होईल. गावच्या देवळात सतत घंटा वाजवून पूजा सुरू झाली. स्त्रिया रडायला लागल्या. पण सगळ्यात जास्त भीती गावातल्या तरुणांच्या मनात भरली, कारण आत्मे फक्त कमजोरांनाच नाही तर जिवंत रक्ताच्या शोधात आहेत. त्या रात्री काही तरुणांनी धाडस केलं. चला पाहूया काय खरंय, असं म्हणत ते स्मशानाकडे गेले. 5 जण होते, हातात मशाली. जसे ते पायवाटेने जात होते तसं तसं वातावरण बदलत गेलं. अचानक त्यांना वाटलं कोणीतरी त्यांच्या मागे चालतंय.
मशाल फिरवली, पण कोणी नव्हतं. पण सावली मात्र पाचव्याऐवजी सहा दिसत होत्या. त्यांच्या अंगावर काटा आला. ते पुढे गेले आणि मग त्यांनी पाहिलं, मध्यभागी 7 शेकोट्या पेटल्या होत्या. त्याभोवती 7 आकृत्या बसल्या होत्या. पण यावेळी सातवी शेकोटी रिकामी होती. जणू कोणी वाट पाहत होती, प्रतीक्षेत होती. 5 तरुण स्मशानाच्या मध्यभागी थांबले. त्यांच्या हातात मशाल होती, पण ती कितीही जाळली तरी अंधार पसरत होता. त्यावेळी एकदम हवा थांबली. वारा कुजबुज करत होता, पान हलण्याचा आवाज करत होते, पण सगळं अचानक थांबलं. फक्त सातवी शेकोटी लहानसर लाटासारखी हळूच फडफडत होती. तब्बल 5 जण एकमेकांकडे पाहू लागले. त्या शेकोटीभोवती हलकासा काळसर धूर उठू लागला आणि मग एक तरुण म्हणाला, काहीतरी बघत आहे मला. जसजसं त्या शेकोटीकडे डोळे वळले, शेवटी तो ढकलला गेला. माझ्या हातात काहीही धरता येत नव्हतं. जणू कोणीतरी त्याला धुसर धुराच्या लाटा मागात खेचत होतं. तरुण जोरात ओरडला, मात्र आवाज बाहेर पोचतच नव्हता. तो शेकोटीच्या भूतासारखा उभ्या आकृतीकडे खेचला जात होता. इतर 4 जण झटपट मागे फिरले, पण आवाज थरथरत होता आणि धुराचा आवाज त्यांना मागे खेचत राहिला. त्यांना कळलं, सातवी शेकोटी फक्त पहिला शिकार घेणार नव्हती. ती जिवंत आत्म्यांशी गावातली जुनी पापं लक्षात ठेवणार होती. जसं त्या तरुणाला खेचलं जात होतं, त्याचवेळी त्याचं मन, हृदय आणि आत्मा हळूहळू तिथल्या इतिहासाशी जुळत चालला होता. त्या क्षणी चारी जणांनी पाहिलं, पहिला तरुण अचानक ढगाच्या सावल्यांमध्ये गायब झाला. शेष 5 जण घाबरले, परंतु लक्षात आलं, त्या शेकोटीकडे जसं पाऊल टाकलं तसंच स्वतःच्या भीतीचं प्रतिबिंब त्यांना दिसत होतं. स्मशान फक्त मृत्यूचे स्थान नव्हते, ते गावाच्या जुन्या पापांचं प्रतिबिंब होतं. जसं सातवी शेकोटी शिकार करून पुरणार होती, प्रत्येक शेकोटी हळूहळू जायल्यासारखी पापांच्या आठवणीत जागवत होती. गावातला इतिहास, चोरी, खून आणि अन्याय हे सर्व अनुभवला होता. पहिला तरुण गायब झाल्यानंतर बाकी 4 जण घाबरले, पण काहीसे जण धाडस करून दाखवत होते आणि ते उभे राहिले. त्यावेळी गावभर एक विचित्र शांतता पसरली होती. फक्त स्मशानाजवळील शेकोट्यांची लालसर ज्वाळा हवेत हलत होती. स्मशानाच्या भोवती चारही जण धुराच्या बाजूने फिरत होते. त्या वाऱ्यातून आवाज येत होता, हलके कुजबुज, पायवाटेवर पानांची खसखस, पण कोणी दिसत नव्हतं. चारही मित्रांना वाटलं, हा आवाज मनाचा खेळ आहे. पण अचानक त्या आवाजात काही शब्द स्पष्ट ऐकू आले, पण तू परत जाऊ शकणार नाहीस. त्यांना अंगावर काटा थरथरत येऊ लागला. जसा वारा जोरजोरात धरत होता तसतसं त्यांच्या पायाखालची जमीन हलायला लागली. जणू स्मशान सक्रिय झालेलं असेल.
7 शेकोट्यांपैकी एका शेकोटीभोवती हलकासा धूर उडाला. त्याचा रंग बदलत गेला, काळसर, नंतर लालसर आणि मग गडद काळोखात विलीन. चारही मित्रांना लक्षात आले, ज्या शेकोटीजवळ पाऊल टाकलं त्याच्यावरती थेट परिणाम करत होती. त्या शेकोटीजवळ उभे राहिलेला एक जण अचानक घाबरला. त्याला वाटलं कोणीतरी त्याचं भूतच उभं आहे. तेव्हा त्याला जाणवलं, स्मशान फक्त मृतांचे स्थान नाही, ते भीतीचं प्राणी बनलेलं स्थान आहे. सकाळी गावकऱ्यांनी पाहिलं, चारही मित्र पूर्ण रंगबिरंगी थरथरलेले, पण जीवित आहेत. पण त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा भयाचा थरारक भाव होता. त्यांना काही सांगता येत नव्हतं, फक्त गोष्टीची जाणीव होती. स्मशानातल्या शेकोट्या वास्तव आहेत आणि त्या प्रत्येकाला त्याच्या अंतर्मनाशी समोरे जाऊन घेतात. गावातील लोकांचा विश्वास नक्कीच वाढला, नाहीतर पाहिलं तरी नाही. पण आता आपण स्वतःच त्या भीतीशी जवळून गेलो आहोत. गावभर भीती पसरली होती. चार मित्रांनी अनुभवली घटना गावकऱ्यांमध्ये पसरली, पण स्मशानातले 7 शेकोट्या थांबायला तयार नव्हता. त्या रात्री गावातल्या एका दुसऱ्या तरुणाला, रवीला, अचानक आवाज ऐकू आला, ये ये, तुमची वाट पाहतोय. रवी हळूहळू स्मशानाकडे गेला. लालसर ज्वाला हवेत हलत होत्या, सावल्या हळूच उठत होत्या. पण जसं तो पुढे सरकत होता त्याला एक विचित्र जाणीव झाली. स्मशान फक्त जागा नाही, ते जिवंत आहे. सातवी शेकोटी, जी आधी रिकामी होती, रवीकडे झुकली आणि अचानक रवीचं शरीर हलायला लागलं. जणू एखाद्या अदृश्य शक्तीने त्याला खेचलं. तो ओरडायला लागला, पण आवाज बाहेर पोचत नव्हता. तरुणाला वाटलं की तो शिकार होणार आहे, पण अचानक त्याच्या डोळ्यांसमोर एक दृश्य उभं राहिलं. 7 शेकोट्या एकत्र आल्या, लालसर ज्वाला एकत्रित झाली आणि त्या पाचव्या शेकाड्यांच्या भूतांना बघून रवीला समजलं, त्या भूतांनी यावेळी काहीही घेणं नाही. ते फक्त गावातील जिवंत लोकांना शापित पापाचं स्मरण करून देण्यास आले आहेत. सातवी शेकोटीने त्याच्यावर हात ठेवला होता आणि अचानक रवीच्या डोक्यात गावाच्या इतिहासाच्या आठवणी चित्र येऊ लागले. खून, चोरी, अन्याय, पापांचे सर्व रंग त्याला दिसू लागले. तो रडत होता, पण जणू काहीही शक्तिशाली हाताने त्याचं मन शुद्ध करत होते. सकाळी गावकऱ्यांनी पाहिलं, रवी स्मशानाच्या बाहेर शांत उभा होता. त्याचे कपडे थोडे जाळलेले, चेहरा थरथरलेला, पण तो जीवित होता. त्याने गावकऱ्यांना सांगितलं, 7 शेकोट्या फक्त आपल्याला भीतीत ढकलून मारत नाहीत, त्या आपल्याला समजून घेण्यास भाग पाडतात. आपलं मन, आपली पापं, आपलं ऐतिहासिक कारनामं त्यांच्यासमोर उघडं करतात. जर तुम्ही शाश्वतपणे काही सुधारलं नाही तर शाप तुमच्यावर कायम राहील. गावकरी घाबरली, पण थोडा विचार करण्यास भाग पडले, कारण हे भूत फक्त भीतीत नव्हते, ते शिक्षण देणारी शक्ती होते. 7 शेकोट्या हळूहळू धूसर होऊ लागल्या आणि स्मशान पुन्हा शांत झालं. पण रात्रीच्या काळोखात गावकऱ्यांना अजूनही आठवत राहायचं, स्मशानातील त्या 7 शेकोट्या कुणालाही विसरायला देत नाहीत.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.